रामकृष्ण हरी. आज वारीच्या ह्या अप्र अशा वातावरणात सदानंद आणि मी पालखीचं स्वागत करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी आलोय. माऊलीचा हा संपूर्ण हा उत्सव सोहळा हा आपल्या सगळ्यांसाठी पंढरपूरकडे मजल दरमजल करत माऊलीचं नाव घेत घेत ज्या प्रेमाने विश्वासाने सगळे चालत असतात त्या सगळ्यांची भेट घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आज पाऊस ही पडतोय, ही आपल्या सगळ्यांसाठीच खूप आनंदाची गोष्ट आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात चांगला पाऊस पडू दे आणि अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय मिळू दे. एकतर वारकरी संप्रदाय ही सातत्याने आपले जे हे संस्कार आहेत त्याची जाणीव ठेवून अतिशय सुंदर नियोजन पद्धतीने सगळे चालतात, त्याबद्दल ह्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते, कौतुक करते. आणि महाराष्ट्राचे इलेक्शन तीन महिन्यावर आलंय, त्याच्यामुळे सरकार काय काय हातात येईल ह्याच्यावर काय आणखीन जुमला आणि काय ते क्रेडिट त्या क्रिकेटरांचं आहे. त्याच्यामुळे आपण वर्ल्ड कप अर्थातच प्रत्येक भारतीयाला कुठलाही खेळ आपला देश जिंकला तर अर्थातच आनंदच होतो.
भारतीय म्हणून काय आनंद होतो?
आल्यामुळे त्यांना लाडकी बहीण भाऊ सगळं आठवायला लागलंय, उशिरा का होईना, पण त्या स्कीम मध्ये अनेक त्रुटी राहिलेल्या आहेत, त्याचा अभ्यास आम्ही करतोय. त्याच्यामुळे त्याचा पूर्ण अभ्यास केल्याशिवाय बोलणं हे योग्य होणार नाही. पण खूप जुमल्यांचा पाऊस हा अपेक्षितच होता, त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही बजेट बघून. नाही, तुम्ही बघताय मी गेले एक सव्वा वर्ष सातत्याने या जे मंत्रालय आहे म्हणजे पोलिसांवर माझा प्रचंड प्रेम आणि विश्वास आणि आदर आहे, पण ज्या पद्धतीने होम मिनिस्ट्री गेले सव्वा वर्ष दीड वर्ष काम करते हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि डेटा सांगतो की महाराष्ट्रातला क्राईम हा वाढलेला आहे आणि तुम्ही बघताय मग हिट अँड रनच्या केसेस असतील, पुण्यात झालेली पोर्शची केस असेल, त्याच्यात किती घोळ झाले आणि भ्रष्टाचार झाला आपण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे. त्यामुळे दुर्दैव आहे की लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन महाराष्ट्रातली ही अत्यंत वाईट होताना आपल्याला दिसते.